पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना लागणारे विविध दाखले सहजासहजी उपलब्ध व्हावे यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने खारघर येथे मोफत दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शेतकरी कामगार पक्षाचे नेते तथा माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या शिबिराच्या आयोजनामध्ये खारघर शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. या शिबिराचा लाभ खारघर परिसरातील अनेक विद्यार्थ्यांनी घेतला. शेतकरी कामगार पक्षाच्या ह्या पुढारपणामुळे खारघरवासियांनी शेकापचे विशेष आभार मानले.
या दाखले वाटप शिबिराचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. 7 क्लासरूममध्ये विविध प्रकारच्या दाखल्यांचा नागरिकांना उपलब्धता करून देण्याच्या दृष्टीनं काम ऑलरेडी तासाभरापूर्वी सुरू झालेलं आहे. आधी काम करू आणि नंतर उद्घाटन सोहळा करू ही आपली जी कामाची पद्धत आहे त्यानुसार आपण उद्घाटन जाहीर करतोय. आज आपण बघतोय की नवीन पनवेलला पहिलं दाखला वाटप शिबिर झालं, दुसरं शिबिर कामोठ्याला झालं. आज या ठिकाणी आपण खारघरला हे शिबिर आयोजित करतोय. लवकरच कळंबोलीमध्ये, त्याचबरोबर कंजाडा, उलवे या नोड्समध्ये आपण हे दाखले वाटपाची शिबिर आयोजित, नागरिकांना डोर स्टेप सर्व्हिस मिळावी, त्यांचा येण्या जाण्याचा त्रास वाचावा, त्यांचा खर्च वाचावा, हा उद्देश या विविध दाखल्यांच्या शिबिराच्या मागे आहे. आपण बघतोय आभा कार्ड असेल, ज्येष्ठ नागरिक दाखला असेल, वितरण या ठिकाणी या शिबिरामध्ये होतं. साधारण प्रत्येक शिबिराला 300-350 लोक येत आहेत. बऱ्याचशा जणांचे दाखले या ठिकाणी तयार केले जात आहेत. चुकार एखाद दुसऱ्याचं डॉक्युमेंट नसलं तरी पूर्तता केल्यानंतर ते पूर्ण केलं जात आहे. जनतेला अतिशय गरजेचं आहे. लोकही मोठ्या संख्येनं या ठिकाणी या शिबिराला येत असतात आणि आपलं काम त्या ठिकाणी करून घेत असतात. मी या ठिकाणी सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देईन की 10वी 12वीचे निकाल झालेले आहेत. मुलं त्या ठिकाणी जीवनाच्या नवीन टप्प्याला सामोरं जाण्यासाठी विविध विद्यापीठामध्ये प्रविष्ट होत आहेत. मी माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. आजच्या दिवसामध्ये खारघरमधल्या अनेकांना या शिबिराचा लाभ मिळेल, त्यांचं काम होऊन जाईल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करत मी या ठिकाणी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दाखले वाटपाचा शिबिर ठेवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला आहे, जातीचा दाखला आहे, नॉन क्रिमिलेयर आहे, ज्येष्ठ नागरिक दाखला आहे आणि आयुष्यमान आभार कार्ड हे दाखले वाटप इथे चालू आहे. नागरिकांना होणारी गैरसोय, होण्याची त्यांची होणारी धावपळ हा त्रास थोडा कमी व्हावा आणि आता 10वी 12वीच्या परीक्षा झाल्यामुळे त्यांना दाखले घेण्यासाठी पनवेलला खूप हेलपाटे मारावे लागत आहेत आणि काही वर्किंग पॅरेंट्स असल्यामुळे त्यांचे खूप हाल होतात. तर हे हाल होऊ नये आणि नागरिकांची सोय व्हावी म्हणून आम्ही हे खारघरमध्ये आयोजित केलेलं आहे, शिबिर आयोजित केलेले आहे.
आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष खारघर विभाग यांच्या माध्यमातून जे विविध दाखल्याचं जो आम्ही शिबिर आयोजित केलेलं आहे, हे शिबिर म्हणजे एक अर्थाने खऱ्या अर्थानं तुम्ही बघत असाल की म्हणजे अगदी विद्यार्थी म्हणा किंवा अगदी वयोवृद्ध अशी मंडळी म्हणा, ज्यांचा जो त्रास आहे, नाहक त्रास जो आहे, तो जो त्रास पनवेलपर्यंत जायचा, तहसीलदार कार्यालयात लाईन लावायची आणि अशा अनेक नाहक शारीरिक त्रास आणि व्याधी घेऊन जाण्यापेक्षा आम्ही एक शेतकरी कामगार पक्षाने एक चांगल्या माध्यमातून या ठिकाणी आज हे शिबिर राबवलेलं आहे आणि त्याला अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळालेला आहे. सन्माननीय आमदार, माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे सर्व सहकारी या खारघरमधील असतील, देवेंद्र असतील, जगदीशजी असतील, अशोकजी असतील, जयेश कांबळेजी असतील, प्रतीकजी असतील, असे अनेक आमचे कार्यकर्ते आज अगदी सकाळपासूनच आम्ही या ठिकाणी झटत आहोत आणि या अनुषंगानं आज या ठिकाणी मी खारघरमधील सगळ्या जनतेला आवाहन करतो की हे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी काम केलेला शेतकरी कामगार पक्ष आहे. हा सातत्याने आम्ही या विविध अशा उपक्रम राबवून आपला त्रास कसा वाचेल या अनुषंगाने मी विचार करत असतो. मी जनतेला आवाहन करतो की आपण जी वेळ आहे नियोजित वेळ, त्या वेळेत येऊन आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन या विविध दाखले आणि या शिबिराचा एक लाभ घ्यायचा आहे. नमस्कार.
या कार्यक्रमाचं आज आठवडा झाला, आमचा धावपळ चालू होती. आज जे कार्यकर्ते आमचे सक्षम कार्यकर्ते जे लोकांपर्यंत पोचले त्याचा आम्हाला रिझल्ट भेटला. जे लोक जे दिसतात आहे लोकांच्या घरापर्यंत आम्ही जाऊन पोचलो होतो, त्याचा रिझल्ट आम्हाला चांगला भेटला. इथपर्यंत लोक आलेत. परत सिनियर सिटीजन झाले, ज्या लोकांना आयुष्यमान कार्ड झालं, आभा कार्ड झालं, ज्येष्ठ नागरिक सिनियर सिटीजन कार्ड झालं, या कार्डासाठी पनवेलला ये जा करावं लागतं. तो कार्ड आपलं जागेवरती आपण आपलं गोखले स्कूलमध्ये आपल्याला भेटणार.
शेतकरी कामगार पक्ष खारघर यांच्या वतीनं आज खारघर इथे शैक्षणिक क्षेत्रात लागणारे कागदपत्र हे आज आपण बाळाराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे काम करत आहोत. आज जे कागदपत्र जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये लागतात मुलांना, ते कागदपत्र पनवेलला जात असताना, तहसीलदारकडे जात असताना खूप त्याला वेळ किंवा टाईम द्यावा लागतो किंवा तिथे जाऊन फेऱ्या माराव्या लागतात. तर बाळाराम पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही शेतकरी कामगार पक्ष खारघर शहर ही आमची पूर्ण टीम, मी एकटा वैयक्तिक असून ही पूर्ण टीम आमचे कार्य चांगल्या पद्धतीने करते. त्याचबद्दल आज जे वडिलांची धावपळ होते त्या धावपळीला कुठेतरी गती थोडीशी कमी मिळावा त्याच्यासाठी आपण हे काम खारघरमध्ये आयोजन केलेलं आहे दाखला वाटपाचं, आणि ती लोकं चांगला प्रतिसाद त्याचा घेत आहे. भविष्यात शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून असे उपक्रम सातत्याने राबवत आहोतच आम्ही. गेल्या महिन्यामध्ये आम्ही नोकर भरतीची पण मोठी आम्ही ही ठेवलेली, कॅम्प मोठा ठेवलेला. जे गरजू मुलं आहेत त्यांच्या मुलांसाठी बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो बेरोजगारीचा प्रश्न बाळाराम पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नावडा येथे कॅम्प ठेवला. त्याच्यामध्ये 250 ते 350 पोरं नोकर भरती झाली आणि जे पण विद्यार्थी भविष्यात त्यांना नोकरीची संधी हवी असेल किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये काय काम असेल त्याला आम्ही पूर्णपणे त्यांच्या मागे राहून आम्ही त्यांचं काम करू.
आज आम्ही दाखले वाटप कार्यक्रम आयुष्यमान भारत कार्ड आणि ज्येष्ठ नागरिक कार्ड याचा कार्यक्रम घेतला आहे. एक आमचे शंकरशेठ म्हात्रे असतील, जगदीश नावडेकर असतील, जगदीश गरज असतील, सुमित ठाकूर असतील, आमचे माजी अध्यक्ष गिरमकर, आमची सर्व खारघर टीम आहे. या टीमच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो. तर या टीममध्ये असं आहे की सगळं एकत्र राहून सगळ्या गोष्टी विसरून आम्ही एकत्र काम करतो. तर या एकत्र काम करत असताना या उपक्रमात लोकहिताचे जे उपक्रम आहेत ते प्राधान्यक्रमाने आम्ही घेतो. आज त्याच्याच माध्यमातून आज अतिशय इथे गर्दी जमलेली आहे. त्यांना दाखले व्यवस्थित वाटप करून देण्याचा होताना दिसत आहे. धन्यवाद.
यांच्या वतीने आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्या प्रयत्नाने सन्माननीय आमचे नेते आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने आज खारघरमध्ये दाखले वाटपाचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, याच्यासाठी मी जेव्हा दररोजचा प्रयत्न करणारे, नागरिकांपर्यंत पोहोचणारे आमची जी खारघरची टीम आहे यांना सर्वप्रथम मी धन्यवाद देतो. कारण का की आज शाळांचे रिझल्ट लागलेले आहेत, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ॲडमिशन घ्यायचे आहेत आणि त्याच्यासाठी वेगवेगळे दाखले त्यांना लागत असतात. जातीचा दाखला असेल, क्रिमिनल दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, अनेक वेगवेगळे दाखले आहेत ते त्यांना लागत असतात. त्याच्यासाठी त्यांना तहसील कार्यालयामध्ये जावं लागतो आणि तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी तासनतास त्यांना उभा राहावा लागतो आणि उभे राहूनसुद्धा त्यांना दाखले मिळत नाही. आई वडील कामधंद्याला जात असतात, पण अशा वेळेस याच्यासाठी सन्माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी प्रयत्न करून हा तहसीलचा कॅम्प जो दाखले देण्याचा कॅम्प जो आहे हा खारघरमध्ये आणलेला आहे आणि सुलभरित्या विद्यार्थ्यांना, पालकांना कसे दाखले मिळतील याच्याकडे तहसील कार्यालय सुद्धा प्रयत्न करत आहे. याच्यासाठी आमची जी खारघरची टीम जी आहे, आमच्या महिला जिल्हाध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस तेजस्वी घरत यांचं त्यात मोठा योगदान आहे आणि ते आताच त्यांची निवड झालेली आहे आणि तेच खूप चांगलं काम करतायत. तसेच खारघरची जी टीम आहे ती सुद्धा खूप चांगलं काम करतोय. त्यांच्या या कामासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पालकांची गैरसोय जे दूर होतं याच्यासाठी तहसील कार्यालयाला सुद्धा मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.